नमस्कार मंडळी, Aika ho aika मराठी पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामचा हजरजबाबीपणा आणि राजाचे वेगळे वागणे या गोष्टी ऐकल्या. तसेच या गोष्टीमधून आपल्याला हे कळले की प्रत्येक वेळेला राजा आहे म्हणून तो कधीच चुकणार नाही असे नाही. राजा देखील माणूसच आहे आणि माणसाकडून चुका होतात. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या प्रसंगवधानाच्या सुरस कथा ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, विहिरीचे लग्न. राजा कृष्णदेवराय यांच्या दरबारात तेनालीरामचं खूप गोड कौतुक व्हायचं. त्याला इनाम मिळायचे, तर कधी चार चौघात कान उघडणीही व्हायची. एकदा असेच काहीतरी घडले आणि महाराजांची स्वारी तेनालीरामवर फारच चिडली आणि त्याला नको नको ते बोलले. परिणामी तेनालीरामही रागाच्या भरात एके रात्री ती नगरी, राजदरबाराची नोकरी सोडून दूर कुठेतरी निघून गेला. तेनालीराम गेल्यामुळे महाराजांना करमत नव्हतेच. ते सारखे बेचैन होते. असं मौल्यवान रत्न आपल्या हातून जाता कामा नये असं सारखे त्यांना वाटत असे. त्यांनी आपली माणसं गावोगावी आसपासच्या नगरात त्याला शोधण्यासाठी पाठवली, निरोप पाठविले, पण तेनालीराम काही परत आला नाही. आता मात्र महाराजांना काळजी वाटू लागली. ते त्याचाच विचार करू लागले आणि त्यांना एक कल्पना सुचली. एके दिवशी राज्यात सर्वत्र दवंडी पिटली की ह्या महिन्याच्या पौर्णिमेला महाराज कृष्णदेवराय हे आपल्या नगरात राज्यातील सर्व विहिरींचा विवाह करणार आहेत. तेव्हा प्रत्येक गावप्रमुखाने आपापले विहिरी घेऊन विजयनगरात दाखल व्हावे. ज्या गावच्या विहिरी आणल्या जाणार नाहीत त्या गावाला एक हजार सुवर्णमुद्रांचा दंड भरावा लागेल. ही दवंडी ऐकल्यावर सर्वच जण हैराण झाले. राजा विहिरींचं लग्न लावणार, विहिरी आणायच्या, खरंच काय हा वेडेपणा, राजाचं डोकं तर फिरलं नाही ना, असं प्रत्येकाच्या मनात येत होतं. असेच दिवस जात होते. दोन दिवसावर पौर्णिमा आली. गावचे सरपंच आणि ग्रामस्थ मंडळी चिंताग्रस्त असताना एक साध्या वेशातील व्यक्ती त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, लोक हो, मी तुमच्या गावात नवीनच आहे. मंदिरात चार दिवसांसाठी मुक्काम ठेवलाय. तुम्ही सर्वजण कसल्या तरी चिंतेत दिसताय.
या गावानं मला आसरा दिलाय, इथल्या लोकांनी मला जेवण दिलंय, मी सर्वांचा ऋणी आहे. तेव्हा तुम्ही मला तुमची समस्या सांगितलीत तर मी काही मदत करता आली तर करीन. गावकऱ्यांनी दवंडी, विहिरीचं लग्न, दंडाची रक्कम अशी सर्व माहिती त्याला दिली. ती ऐकल्यावर तो परदेशी पाहुणा म्हणाला, ठीक आहे, विहिरीचं लग्न लावणाऱ्या राजाची हुशारी मला कळली. तुम्ही मला साथ द्या, आपण कल्पकतेने त्याला उत्तर देऊ. परदेशी पाहुण्याने मग गावकऱ्यांना काय करायचे, कसे वागायचे याचे मार्गदर्शन केले, योजना आखली आणि पौर्णिमेच्या सकाळीच भर दरबारात एक मनुष्य येऊन दाखल झाला. राजा कृष्णदेवराय यांना विनम्र अभिवादन करीत तो म्हणाला, महाराज, आपल्या दवंडीप्रमाणे आम्ही आमच्या गावातल्या विहिरी घेऊन लग्न समारंभासाठी आलो आहोत. ग्रामस्थ आणि विहिरी वेशीपाशी आहेत. मात्र आमची अशी अट आहे की तुमच्या नगरीतील विहिरींनी समोर आल्याशिवाय आमच्या विहिरी तिथे येणार नाहीत. तेव्हा आपण आपल्या विहिरींना घेऊन नगराबाहेर यावं. तो चाणाक्ष निरोप ऐकला. मात्र महाराजांनी सरळ त्या व्यक्तीला आपल्या दालनात नेलं, त्याला बक्षीस दिलं आणि विचारलं, तुम्हाला ही कल्पना देणारी व्यक्ती कुठं आहे? महाराज, तो आमच्या गावचा पाहुणा इथं आमच्या बरोबर आलाय हे खरं, पण तो बाहेरच थांबलाय. असं? मग सांग त्याला आम्ही विहिरी घेऊन येतोय म्हणून. महाराजांनी निरोप दिला. संध्याकाळी निवडक मानकऱ्यांना घेऊन महाराज वेशीवर हजर झाले. त्यांनी गावकऱ्यांना खुणेने विचारले आणि आपल्या गळ्यातील मौल्यवान कंठा तेनालीरामच्या गळ्यात घालत महाराज म्हणाले, हीच आमची खरी बुद्धिमत्तेची, चातुर्याची, कल्पकतेची विहीर आहे. या गोष्टीमधून आपण हे ऐकले की राजाच्या विचित्र वागण्यामुळे तेनालीराम राज्यातून निघून जाण्याचा निर्णय घेतो. परंतु राजाला तेनालीरामला राज्यात थांबवायचं असते, म्हणून राजा एक युक्ती वापरतात. ते विहिरीचे लग्न लावायचे अशी घोषणा संपूर्ण गावात करतात आणि मग शेवटी तेनालीराम अत्यंत चातुर्याने विहिरीचे कसे लग्न लावून देतो ही गोष्ट आपण ऐकली. या गोष्टीतून आपण हेच शिकतो की शक्तीपेक्षा युक्ती कधीही श्रेष्ठ असते. विहीर लग्नासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणे अशक्यच होते, त्यावेळी युक्तिवादच श्रेष्ठ ठरला.
गोष्ट दुसरी, ध्यानस्थ पोपट. राजा कृष्णदेवराय यांना एकाने एक पोपट भेट दिला. तो पोपट सर्व प्रकारची वाक्ये, स्तोत्रे म्हणत असत. त्यामुळे तो महाराजांचा अतिशय आवडता होता. त्यामुळे त्याच्या देखभालीकरता सेवक नेमले आणि त्यांना आज्ञा दिली की ह्या पोपटाची नीट काळजी घ्या. जर या पोपटास काही झाले तर तुमची खैर नाही. तसेच त्याच्या मृत्यूची बातमी जो सांगेल त्याचे डोके उडवले जाईल. नोकर त्या पोपटाची जीवापाड काळजी घेत असत. परंतु शेवटी एक ना एक दिवस तो पोपट मरणारच होता. तसा एके दिवशी तो पिंजऱ्यात मरून पडला. नोकराने ते पाहिले, परंतु ही बातमी महाराजांना सांगणे म्हणजे स्वतःचे मरण ओढवून घेणे. घाबरून तो नोकर तेनालीरामकडे गेला व सर्व कहाणी सांगून म्हटला की यातून मला वाचवा. तेनालीरामने त्याला एक युक्ती सांगितली व त्याप्रमाणे वागण्यास सांगितले. त्यानुसार तो नोकर महाराजांकडे गेला आणि म्हणाला, महाराज, आपला पोपट ध्यानस्थ बसला आहे. आकाशाकडे चोच वासून पाय वर करून बसला आहे. तो कुठलीही हालचाल करत नाही. पाणी व अन्न त्याने वर्ज्य केले आहे. ते सगळे ऐकून महाराजांना कळून चुकले की पोपट मेला आहे. ते त्या नोकरास म्हणाले, अरे एवढं साधं तुला कळत नाही? पोपट मरण पावला आहे आणि तू हे काय सांगत बसला आहेस? त्यावर तो नोकर म्हणाला, महाराज, पोपट मेला आहे असा निरोप मी आपणास दिला असता तर आपण मला देहदंड दिला असता. त्यामुळे मी पोपट मेला असं बोलणार नाही. महाराजांना आपली चूक कळली व या नोकराच्या उत्तरामागे कोणाचं डोके आहे हेही त्यांच्या लक्षात आले. या गोष्टीत राजाचा आवडता पोपट कधीच मरण पाहू नये अशी त्यांची इच्छा होती, परंतु तो जिवंत पक्षी असल्याने एक ना एक दिवस मरण पावणारच. आणि हे सत्य राजाला सांगितले तर नोकराचा जीव धोक्यात जाणार हे ठरलेले होते. त्यामुळे जेव्हा पोपट एक दिवस मरण पावतो त्यावेळेला नोकर घाबरून तेनालीरामकडे जातो आणि तेनालीरामने सांगितलेल्या युक्तीचा वापर करून नोकर राजाला सांगतो की पोपट ध्यान करत बसला आहे. हे ऐकून राजाला सगळा प्रकार उघडकीस येतो आणि त्याला आपली चूक कळते. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळते की युक्तिवाद कायम श्रेष्ठ असतो. तो राजा आहे म्हणून तो म्हणेल ते सगळं ब्रह्मवाक्य असे ठरवणे चुकीचे आहे आणि म्हणूनच राजाही चुकू शकतो आणि राजालाही त्याच्या चुकीची जाणीव होऊ शकते.
गोष्ट तिसरी, अभूतपूर्व थंडी. विजयनगर राज्यात प्रचंड कडाक्याची थंडी पडली होती. त्याची राजदरबारात चर्चा चालू असताना एका पंडितजींनी महाराजांना सूचना केली की महाराज, अशा या कडक थंडीच्या दिवसात आपण जर आपल्या राज्यात यज्ञ केला तर त्याचं फळ आपल्याला खूप छान मिळेल. त्या यज्ञाच्या उष्णतेने आणि धुरामुळे वातावरण शुद्ध, साफ आणि उबदार होईल. यज्ञपूर्तीने देवदेवता प्रसन्न होऊन राजाला पाऊस, पाणी, समृद्धी व स्थैर्य लाभेल. पंडितजींचा तो विचार साऱ्या मंडळींनाच मान्य झाला. महाराजांनी आपली पसंती नोंदवीत त्या यज्ञासाठी राजकोषातून मोठी मदत जाहीर केली. सात दिवस चालणाऱ्या या यज्ञाच्या निमित्ताने पंडितजी स्वतः पहाटे नदीपात्रात उतरून तपसाधना करणार होते. मात्र त्यावेळी कोणीही त्यांच्याजवळ यायचं नाही अशी खास परवानगीही मिळवली होती. दुसऱ्या दिवशी राज्यातल्या देवीच्या मंदिरात महायज्ञाला प्रारंभ झाला. त्याबरोबर रोज पहाटे पंडितजी अगदी पहाटे त्या कडक थंडीतही गार पाण्यात उभे राहून तपश्चर्या करत होते. देवदेवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांचे हे प्रयत्न चालू होते. पंडितजींनी घडवून आणलेला यज्ञ, ते करत असलेली नदीपात्रातील तपश्चर्या या सर्व गोष्टींचं प्रजाजन, राजदरबारी मंडळी यांच्याकडून मोठं कौतुक होऊ लागलं. पंडितजींनी त्या कडाक्याच्या थंडीतही नदीच्या पाण्यात उभे राहून चाललेली तपश्चर्या सर्वांचे लक्ष वेधून घेत असतानाच एके दिवशी राजा कृष्णदेवराय पहाटे पहाटेच पंडितजींच्या भेटीसाठी नदीवर निघाले. सोबत तेनालीरामही होता. पंडितजींना त्या थंडीत देवदेवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी तेवढं कष्ट करताना पाहून महाराज फारच प्रभावित झाले आणि तेनालीरामला म्हणाले, खरंच किती कष्ट घेतायत ना पंडितजी, एवढ्या थंडीतही ते हे कष्ट करत आहेत, त्यानिमित्त आपण त्यांचा सत्कार करूया. तेनालीराम म्हणाला, चालेल ना, जरूर, पण महाराज मला असं वाटतं की आपण हा निर्णय उद्या घेतला तर. दुसऱ्या दिवशी परत तेनालीराम आणि महाराज पहाटेच नदीवर आले. तेव्हा मात्र तेनालीराम म्हणाला, चला महाराज, आपण जरा जवळ जाऊन त्यांची तपश्चर्या पाहूया का?
तेव्हा महाराज म्हणाले, नको, आपण कुणीही त्यांच्याजवळ जाऊ नये. तपश्चर्या करत असताना कुणीही जवळ येऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांना ती परवानगीही देण्यात आली आहे. बरं तर मग महाराजांची तपश्चर्या पूर्ण होईपर्यंत आपण वाट पाहू, तेच योग्य नाही का? आणि खरोखरच महाराज आणि तेनालीराम हे दोघे वाट पाहत नदीच्या घाटावर उभे राहिले. बराच वेळ झाला तरी पंडितजी बाहेर येईनात. महाराज, मला वाटतं पंडितजी इतका वेळ पाण्यात उभे राहिल्यामुळे गारठले असतील, त्यांना बाहेर यायला हात द्यायला हवा, असं म्हणत तेनालीराम नदीत उतरला आणि त्यानं हाताला धरून पंडितजींना बाहेर ओढले. पंडितजींकडे पाहताच महाराज म्हणाले, अरे तेनालीराम, तो चमत्कार पाहिलास? पंडितजींच्या कमरेखालचा अंग कसा निळा पडलाय. तेव्हा तेनालीराम म्हणाला, महाराज अहो हा चमत्कार नाही, हे पहा, थंडीपासून बचाव करण्यासाठी पंडितजींनी आतून जलरोधक निळ्या रंगाचा पायजामा घातलाय. खात्री करायची तर त्यांचे धोतर पुरेपुरे. तेनालीराम, तुला काय म्हणायचंय, काय सांगायचंय हे आम्हाला कळलंय. अरे जगात ढोंगी असे असणारच, आपली नजर तयार करायला हवी हेच खरं, महाराज म्हणाले. आणि पंडितजींचा चेहरा मात्र पाहण्यासारखा झाला. या गोष्टीत पंडितजींचा डाव तेनालीरामला कळला होता, मात्र त्याने तो लगेचच राजाला सांगितला असता तर राजाने तेनालीरामवर विश्वास ठेवला नसता. म्हणून तेनालीराम एका दिवसाची मुदत मागून पंडितजींचा डाव अगदी सहजपणे राजासमोर आणतात हे आपण ऐकले आणि तेव्हा पंडितजी पकडले जातात. या गोष्टीतून आपण हे शिकलो की दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. इथे तो पंडितजी राजाला कितीही देखावा करत असला तरी सत्य काहीतरी वेगळेच होते, जे फक्त तेनालीरामला माहिती होते. पुढील भागात आपण गावात आलेला साधू हा खरंच चांगला आहे की ढोंगी आहे, तसेच तेनालीराम त्या साधूबरोबर काय करतील याची गोष्ट ऐकणार आहोत. तसेच या गोष्टीमध्ये साधू लोकांची फसवणूक करतो की नाही ही गोष्ट खूप गमतीशीर आहे. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.